श्री कृष्णाय वासुदेवाय नमः. आज आहे कृष्ण जन्माष्टमी आणि माझ्या यूट्यूब फॅमिली मेंबर्सना कृष्ण जन्माष्टमीच्या खूप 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 शुभेच्छा आणि मंगलमय शुभेच्छा.
इकडे देवपूजा करेपर्यंत गोल्या तू पाणी सांडून काय नाटक केलंस बघू. हे बघ सगळा भिजलाय. आ तुला कसं कृष्ण बनवायचा नटखट कान्हा, आणि तू काय केलास? आ दोघं मिळून पाणी खेळताय. कसा येतोय लगेच मला चिटकवायला. तर बघा इकडे मी आज श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणून श्रीकृष्णाय नमः आणि असं एक स्वस्तिक काढले आणि असं केलं. आता याच्यावरती मी हळदी कुंकू टाकेल, त्यानंतर भेटूया. आमचा जो नटखट कृष्ण आहे गोल्या, तर तो खरंच नटखट आहे, कारण की मी एक करायला गेलं तर तो खूप सारी कामं वाढतो. तर बघा माझ्या मंदिरातला नटखट कृष्ण किती छान दिसतोय. माझ्या आईने मला लग्नात दिलेला हा बाळकृष्ण आहे आणि मी अगदी त्याची छान अशी पूजा करते. मला जसं जमल तसं करते. आता सध्या फुलं वगैरे नाही आहेत, परंतु ते संध्याकाळी आणणार आहेत आणि तेव्हाचं तुम्हाला पाळणा वगैरे सजलेलं जे काही डेकोरेशन आहे ते पूर्ण काही ह्या व्हिडिओमध्येच आहे. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप माहितीपूर्ण आणि खूप छान असा असणार आहे, कृष्ण जन्माष्टमी स्पेशल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा. श्री स्वामी समर्थ. तर बघा संध्याकाळ झाली आहे आणि यांनी जे फुलांच्या माळा वगैरे काय काय असतं पाळणा वगैरे सजवण्यासाठी हे सगळं काही घेऊन आलेत आणि झेंडूची सुद्धा फुलं आणलेत. एकदम पिवळ्या रंगाची अशी भेटली नाहीत, केशरी रंगाची भेटली, पण जसं असेल तसं. आणि मी जो पाळणा आहे तो गोल्या वेदिकाचा जो पाळणा आहे हा, तर जो मी हा पाळणा आहे तो छान असा सजवून घेतला. आधी चमकीचे जे वेल होते ते मी पाळण्याला लावून घेतले आणि त्यानंतर हे जे आत्ता आणलेले जे झेंडूच्या माळी आहेत, फुलं आहेत, तर ह्याचंसुद्धा मी छान असं लावून घेते, डेकोरेशन करते आणि छान वाटलं हे सगळं करून आणि एकदम मनाला प्रसन्न वाटलं. हे सगळं करताना माझा आत्ताचा जो टायमिंग आहे, आत्ता 11 वाजून बरोबर 11 मिनिटे झालेत आणि मला हे सगळं 12च्या आत उरकायचं आहे, कारण की 12 ते 12:45 वाजेपर्यंत म्हणजे 12 ते 45चा जो टायमिंग आहे तो आहे बाळकृष्णाचा जन्मण्याचा हा असा कालावधी आहे आणि तो शुभ मुहूर्त आहे. अशा वेळेस आपण केलेली सेवा कधीही वाया जात नाही. बाळकृष्णांचा आशीर्वाद तर आपल्या पाठीवर असतोच. बाळकृष्ण कोण आहेत तर ते एक विष्णुदेवांचा अवतार आहेत आणि त्यांची जी कथा आहे तीही मी सांगणार आहे.
आमचा नंदलाला हसला हसला हसला. काय केलंय पप्पाने? ए नंद किशोरा चित्त चकोरा गोकुळ साराज दुलारा. बोला कृष्णा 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 बोलो कृष्णा कृष्णा मुरली मनोहर कृष्णा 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 बोलो कृष्णा कृष्णा मुरली मनोहर कृष्णा कृष्णा हे कान्हा हे राधा. नाही मस्त बसले का? झोप झाली झाली? हा बघ गोलू कसा दिसतोय, सांग कसा दिसतोय गोलू?
तर वेदिकाला बरोबर 11:30 वाजता झोपेतून उठवलं आणि त्यानंतर आहे ना गोलूला पाळण्यात टाकून घेतलं आणि छान असा पाळणा म्हणायला जावं तर गोलू या पाळण्यामध्ये एवढं सगळं डेकोरेशन वगैरे बघायचे, त्याला जास्तची काही सवय नाही, परंतु त्यांनी बघितल्याच्या नंतर तो खूप रडायला लागला.
हा
तर बघू शकता आत्ताचा जो गोलूचा लुक आहे तो. अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम रामनारायणम जानकी वल्लभम.
कृष्णा कृष्णा बोलो कृष्णा कृष्णा मुरली मनोहर.
अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम रामनारायणम जानकी वल्लभम. नटखट कान्ह्याचं नटखट रडणं, हसणं, खिदळणं, बागडणं हे आपल्या अंगणात असणं खूप भाग्याचं असतं, असं तर मला नेहमी वाटतं. पण जे बाळकृष्ण आहे त्यांचा जो अवतार आहे तो प्रभू श्री रामचंद्राचा अवतार होता. मागील जन्मी ते प्रभू श्री रामचंद्र होते. तर यांची जी कथा आहे ती मी थोडक्यात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर बघा, देवकी जेव्हा कारागृहातून बाहेर आली तेव्हा बाळकृष्णांना असं विचारते, बाळकृष्ण तुम्ही तर विष्णुदेवाचा अवतार आहात, तर मग तुम्ही मला 14 वर्ष तुमच्या आईला कारागृहात का टाकलं किंवा तुम्ही मला का मदत केली नाही, मला कंसमामाने कारागृहात का टाकलं, असा प्रश्न तिने बाळकृष्णाला विचारला. तेव्हा बाळकृष्णाने खूप छान असं उत्तर दिलं, हसत हसत उत्तर दिलं, माता देवकी, तुमचा जो जन्म आहे तो मागील जन्मी कैकेयीचा जन्म होता आणि या जन्मी मी तुमचा 8वा पुत्र म्हणून तुमच्या पोटी जन्माला आलोय बाळकृष्णाचा अवतार घेऊन. पण मी मागच्या जन्मी कोण होतो ते ही तुम्हाला माहिती आहे का? तर मी मागच्या जन्मी श्री रामचंद्र होतो, रामचंद्र लल्ला होतो.
आणि जी यशोदा मातेला मी आत्ता 14 वर्ष जे प्रेम दिलं, यशोदा मातेला मी जेवढं काही प्रेम दिलं, सतवलं, तिच्यासोबत मी खेळवलं, तिला मी प्रेम दिला, आदर केला, माता यशोदाने माझं सगळं काही केलं आणि तिला माझ्यासोबत असणं तिला एवढं भाग्याचं वाटतं, मी तुला शब्दात नाही सांगू शकत. जसं तू आता पुत्रप्रेमासाठी तडफडली होतीस या 14 वर्षात, तेवढेच वर्ष माता यशोदा म्हणजे मागच्या जन्मी ती कौशल्या होती आणि रामचंद्राची आई होती. रामचंद्र कौशल्या हे पुत्रप्राप्ती म्हणजे पुत्राचं प्रेम, कौशल्याचं प्रेम जे रामचंद्राला मिळायला पाहिजे होतं ते अजिबात तू मिळवून दिलं नाहीस. कारण की राजा दशरथांना सांगून तू रामचंद्रांना वनवासाला पाठवलंस आणि कौशल्य माता ही रामचंद्राच्या प्रेमापासून लांब राहिली. म्हणून तिला आत्ताचा जो जन्म आहे तो कौशल्या जी मागच्या जन्मी कौशल्या होती तर या जन्मात ती यशोदा बनून आली जन्माला. आणि त्यानंतर मी तिला असं ठरवलं की जे मागील जन्म मिळालं नाही ते मी या जन्मात तर देईल, म्हणजे पुत्राचं जे प्रेम आहे ते मी या जन्मात देईल.
अगं पुढं बघ, पुढं बघ, लल्ला बघ, असं फिरवायचा असतो काय? सगळं स्थिर होत असतं वय. कशासाठी माणूस पाहिजे?
आणि नटखट कृष्णा बनून मी तिचा यशोदा जरी तुझ्या पोटी जन्म घेतला असला तरी पण जे प्रेम आहे ते मागच्या वर्षीचं, मागच्या जन्मीचं जे प्रेम आहे ते जे राहून गेलेलं आहे ते मी या जन्मात पूर्ण केलं आहे, असं तो देवकीला सांगतो. देवकी माता, ज्याचे कर्म त्यालाच भोगायचे आहेत, जे केलंय त्याचं फळ तर आपल्याला निश्चितच मिळणार आहे, अशी कथा आहे. आणि मला असं वाटतं की आपले जे हिंदू धर्मातील प्रत्येक व्यक्ती आहे त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या बाळकृष्णाची कथा माहिती असावी, नसेल माहिती तरीही करून घ्यावी, कारण की ते खूप गरजेचं आहे. येणाऱ्या आपल्या ज्या पिढ्या आहेत त्यांना सांगणं गरजेचं आहे. आता मला येणाऱ्या पिढीला प्रत्येक मातेने सांगणं खूप गरजेचं आहे.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनी उठा. खारी खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो.
खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसईन वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवाईचा विडा, लिंबू नारळ देईला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी करी समाल, Radha Krishna ला चालते चाला. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवी समाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, फुलाला गळरी 360. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवीचा फंद, तान्या बाळाने घेतला छंद. वसुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. वसुदेवाचा सोडावा बंद, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी भाग्याच्या राती, 33 कोटी देव मिळून येती. मथुरी टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी 11व्या दिवशी फुले नारद, देवा तुम्ही हो किती झोपाल. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. 12व्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना स्थळी. गवळणी संगी लावी तो खेळी, जो बाळा जो जो रे जो जो. गवळणी संगी लावी तो खेळी, जो बाळा जो जो रे जो जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदी रीती बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो रे जो जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी वाजे नबत श्रीकृष्णावरती घालता साज. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मातेला आनंद आज जो बाळा जो जो रे जो जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलिला. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाचा पाळणा गाईला जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाय वासुदेवाय नमः. श्रीकृष्णाय वासुदेवाय नमः. श्रीकृष्णाय वासुदेवाय नमः. जय श्रीकृष्णा, जय श्रीकृष्णा,
मम्मी श्रीकृष्ण जाते बघ.
जय श्रीकृष्णा कर बोलू. बोलू कृष्णाला नमस्कार कर. नमस्कार वेदिका, नमस्कार कर.
नमस्कार.
श्रीकृष्णा आम्हाला आशीर्वाद द्या म्हणाव.
श्रीकृष्ण मला आशीर्वाद द्या. मी शाळेत जाते, डब्बा घेते, पोतं घेते, मग तारीख म्हणते म्हणते स्वामींचं चूक जाते, आजीकडे जाते, बाबाकडे जाते, राजूकाकडे जाते.
या व्हिडिओच्या माध्यमातून मला प्रत्येक आई वडिलांना हेच सांगायचं आहे की आपण जेव्हा सणसूद येतो तेव्हा त्यातून काही ना काही शिकण्यासारखं बरंच आहे. या संसारामध्ये काही गोष्टी अशा असतात, त्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या गीतेमध्ये प्रत्येक गोष्टीचं जे उत्तर आहे ते गीतेमध्ये आहे. तर आपण ज्या योजना बनवत असतो तर त्या योजना ज्या आहेत ते
मम्मी खात नाही.
काय करायचं मग आता?
आपले मुलं शिकत असतात आणि जे आपण करतो तेच आपले मुलं करत असतात.
अगं ते लल्ला आहेत, आत्ताच ते जन्मलेत ना, मग अजून ते छोटे आहेत, खाते नंतर.
त्यामुळे सगळं करणं खूप गरजेचं आहे. बाळकृष्णाची जी कथा आहे ती बघा तुम्ही.
हा आज त्यांचा उपवास आहे.
जर का ठरवलं तर बाळकृष्णाला राधा सोडूनसुद्धा रुक्मिणीसोबत लग्न करावं लागलं होतं.
हा, उद्याच्याला खातेत माखन, उद्याच्याला गोपाळकाला. उद्या म्हणजे आजच ग, 12 वाजून गेल्या रात्रीच्या.
आणि कृष्णाच्या अनेक अशा बायका होत्या ज्या संसारातसुद्धा आत्ताच्या काळातसुद्धा
तिचं बाहेरून गेले.
गोलू
त्या घडतात. अशा ज्या काही कथा आहेत
मम्मी ना माखन खात पण नाही.
नाही बाई खात,
त्या
मला
जाऊ दे.
सांगितल्या पाहिजेत.
जाऊ.
त्याचसोबत जे नटखट कान्हा होता तो कसा होता, बाळलल्ला कसा होता तेही सांगितलं पाहिजे. आणि आपण जेव्हा मुलांना कार्टून वगैरे लावून देतो त्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी बघायला तर मिळतातच, पण त्याचसोबत आपण शिकवणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे.
तर दुसऱ्या दिवशी माझी राधा म्हणजे वेदिका ही तयार झाली आणि तिला जो लुक होता मॅडमनी राधा बनवून पाठवायला सांगितलं होतं. तर माझ्याकडे राधाचा ड्रेस वगैरे काही नव्हता, पण फ्रॉक होता, माझ्या लग्नातली ओढणी होती आणि गोलूला आणलेला रात्रीचा जो मुखवटा होता तो सगळं काही तिला घातलं आणि राधेला तयार केलं आणि ती आता शाळेत जाण्यासाठी तयार झाली. तर बघा राधेचा जो थाट आहे तो वेगळाच आहे आणि त्या दोघं बहीण भावांचं बघा काहीतरी चाललेलं आहे आणि ती शाळेत जाते, जाता जाता त्यांच्या मस्ती थांबत नाहीत. बहीण भाऊ आहेत पण भांडण मात्र थांबत नाहीत. असं प्रेम तर खूप आहे पण भांडणही तेवढेच. तर चला तर मग ही चालली शाळेत. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला युजफुल वाटला का, माहितीपूर्वक वाटला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. असेच या चॅनेलवरती पारंपरिक जे व्हिडिओ आहेत, हिंदू धर्मामध्ये आपण काय केलं पाहिजे, आपण आपल्या मुलांबाळांसोबत काय योजना बनवल्या पाहिजेत किंवा त्यांना काय घडवलं पाहिजे, कसं शिकवलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीविषयी जे ज्ञान आहे जे मिळायला पाहिजे ते मी माझ्या परीने मला जमेल तसं त्या पद्धतीने मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे हे जे चॅनेल आहे लगेचच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरही करा, जेणेकरून इतरांनासुद्धा फायदेशीर ठरेल. तर बघा आत्ता जर का हे काही तुम्हाला शक्य नसेल म्हणजे तुम्ही हा जो प्लॅन आहे तो नाही करू शकाल, परंतु पुढच्या वर्षी मात्र नक्की करा आणि बाळकृष्णाची जी कथा आहे ती आपल्या मुलांना आवर्जून सांगा. रात्रीच्या 12 वाजता मी आणि माझी लेक दोघींनी मिळून पाळणा गायला. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथे थांबवते. धन्यवाद.
इथून पुढे माझ्या बाळांचे Radha Krishna झालेल्यांचा लुक ह्याचे जे फोटो आहेत ते कंटिन्यू करा. So bye, take care. श्रीकृष्णाय वासुदेवाय नमः. जय श्रीकृष्ण, श्री स्वामी समर्थ.